श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत बुध राहूची युती झाल्यानंतर तुमच्या राशीला कोणते परिणाम शुभ आणि अशुभ प्रमाणात प्राप्त होणार आहेत. आणि हा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ राहणार आहे तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबातील इतर सदस्यांसाठी. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, आजचा व्हिडिओ अतिशय खास आहे, त्यामुळे संपूर्ण पाहावा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करण्यास अजिबात विसरू नका. राशी कुंडलीतील मिथुन राशीकडे जाऊयात. मिथुन रास ही लग्नस्थानात आणि चतुर्थ स्थानात येते. लग्नस्थानाचे अधिपती आणि चतुर्थ स्थानाचे अधिपती एकत्रितरित्या दशमात गेल्यानंतर काय फळ देतील? लग्नस्थान हे तुमचं व्यक्तिमत्व दर्शवतं, आत्मविश्वास दर्शवतं, त्याचबरोबर तुमच्या स्वभावातील अहंकार किंवा इगो दर्शवतं. लग्नस्थानाचे अधिपती जेव्हा राहुयुक्त येतात त्यावेळेस थोडासा इगो वाढतो. लग्नस्थानाचे अधिपती गुरुच्या देवांच्या राशीतनं गोचर करत आहेत. गुरु हे ज्ञानाचे कारक आहेत, बुधदेव हे बुद्धीचे कारक आहेत. बुधदेवांचं गोचर जेव्हा मीनेतनं होतं त्यावेळेस ते नीच राशीतनं गोचर करतात. मग बुधदेवांची राहुयुक्त जी गोचरी सुरू होणार आहे 27 फेब्रुवारी ते 8 मे पर्यंत, ती तुमच्यासाठी विशिष्ट असणार आहे, कारण ते कर्मातनं गोचर करतायत. कर्मस्थान हे तुमचं दशमस्थान आहे. राशी कुंडलीतील दशमस्थानातनं बुधदेव आणि राहुदेव गोचर करणार आहेत. सप्तम दृष्टीने ते चतुर्थाला सुद्धा पाहणार आहेत आणि ते तुमचे चतुर्थ सुद्धा आहेत. मग लग्नस्थानाचे फळ काय देतील? व्यक्तिमत्व उंचावण्यासाठी तुमच्याकडनं जास्तीत जास्त प्रयत्न होतील, पण त्यामध्ये थोडासा अहंकार वारंवार दिसून येईल आणि त्या माध्यमातनं तुमचे शुभचिंतक किंवा हितचिंतक यांच्यासोबत सहवासामध्ये तो इगो तुमचा प्रकर्षाने दिसू शकतो. त्याच्यासाठी काळजी घ्या की तुम्ही कोणाचंही मन दुखावणार नाही, या गोष्टीची काळजी घ्या. बुधावरनं वक्तृत्व, हिशोब, त्याचबरोबर अकाउंट क्षेत्र या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात. राहुयुक्त बुधदेव आले की तुम्हाला कामाचा हा वर्कलोड वाढणार आहे, कारण ते तुमच्या दशमेश आहेत. त्यामुळे दहाव्या घरावरनं आपण या सगळ्या गोष्टी पाहतो. अकाउंट क्षेत्र बुधावरनं पाहतो, त्यामुळे तुमचं जे काम आहे, तुम्ही अकाउंट क्षेत्रामध्ये कामाला आहात, बँकेत कामाला आहात, तुमचा वर्कलोड अतिरिक्त होणार आहे. बुधदेव आणि राहुदेव युक्त आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला त्या कामामध्ये मन न लागणं किंवा चिडचिड होणं असे सुद्धा दुष्परिणाम होऊ शकतात, पण हे अल्प प्रमाणात आहेत, मोठ्या तक्रारी नसणार आहेत, काळजी करू नका. तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये बुधदेवांची स्थिती काय आहे यावरनं हे अशुभ परिणामांची तीव्रता कमी जास्त नक्कीच होऊ शकते. ती तुम्हाला समजून घ्यायची असेल त्यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं तितकंच गरजेचं आहे.
राशी कुंडलीतील चतुर्थ स्थानावरून आपण वाहन, वास्तू आणि मातृसौख्य पाहतो. या दरम्यान तुमच्या आईचं सुख तुम्हाला मिळू शकतं, परंतु आईच्या तब्येती संदर्भात काळजी चिंता तुम्हाला लागून राहू शकते. उगाचच विनाकारण एखाद्या गोष्टींवरनं वाद झालेला आहे, तो वाद पुन्हा पुन्हा तुमच्या डोक्यात येणं, त्यावरती विचारमंथन होणं असे अशुभ परिणामकारक फळ बुध राहूयुक्त झाल्यामुळे होऊ शकतं, पण हे अत्यंत अल्प प्रमाणातील फळ आहे, काळजी नसावी. त्याचबरोबर वाहन आणि वास्तू या दोन्हीही गोष्टी आपण चतुर्थ स्थानावरनं पाहतो. वास्तू खरेदी करायची आहे, वाहन खरेदी करायची आहे. आता काय होईल की बुध राहू एकत्र आल्यामुळे तुम्ही संभ्रमित होणार आहात. कोणत्या कंपनीचं वाहन घ्यावं, कुठल्या पद्धतीचं घ्यावं, आधुनिक पद्धतीचं घ्यावं का, किंवा एखाद्या रिसेलचं घ्यावं का, किंवा मी आत्ताच घेऊ का, असे अनेक प्रश्न तुम्हाला भेडसावणार आहेत. खरेदीकडे तुम्ही जाणार आहात, कारण खरेदी करण्याचे योग सुद्धा येणार आहेत, परंतु ती खरेदी होताना मात्र कलर चॉईस किंवा कुठल्याही प्रकारचं वाहन घ्यावं या संदर्भातील संभ्रम अवस्था निर्माण करून देण्यासाठी राहुदेवांची बुधासोबतची युती नक्कीच फळ प्राप्त करून देऊ शकते भ्रमित करण्यासंदर्भात. तर काळजी घ्यावी. कुठलंही वाहन वास्तू खरेदी करायची असेल तर त्यासाठी मी तुम्हाला एक उपासना सुचवणार आहे. ती उपासना करून मगच तुम्ही तुमच्या वाहन वास्तूचा निर्णय घ्या. नक्कीच तुम्ही योग्य पद्धतीचं तुम्हाला हवं असणारं आधुनिक किंवा एखादं रिसेलचं वाहन तुम्हाला घेण्याचे योग येतील. वास्तू संदर्भात विचार केला तर वास्तूचे योग पाहताना आपण जन्मलग्न कुंडली पाहणं खूपच गरजेचं ठरतं, कारण त्यावरून आपण अगदी योग्य अचूक निर्णय सांगू शकतो की आपल्याला यावर्षी या महिन्यात वास्तूचे योग आहेत का. पण राशी कुंडलीनुसार ज्यावेळेस बुधदेव आणि राहुदेव युतीमध्ये येतात त्यावेळेस वास्तूसाठीचे संकल्पना मनामध्ये निर्माण होणं, आता एखादी वास्तू घ्यावी, आता सध्या तुमची जी वास्तू आहे त्यामध्ये परिवर्तन करावं, वास्तूमध्ये काहीतरी नवीन घडवावं, त्यामध्ये कलरिंग करून घ्यावं, फर्निचर बदलावं, असे अनेक विचार येणं आणि त्या माध्यमातून खर्च होणं असे काहीसे योग तुम्हाला या महिन्यात दर्शवत आहेत. तर काळजी घ्यावी. मिथुन रास तुमची आहे, त्यामुळे तुम्हाला बोलका लाघवी स्वभाव तुमचा आहे, परंतु ज्यावेळेस मीन राशीतनं बुधदेव गोचर करतात त्यावेळेस तुमचा हा बोलका स्वभाव अतिरिक्त बोलल्यामुळे तुमच्या व्यवहारिक जीवनामध्ये त्याचे दुष्परिणाम वारंवार घडवून देईल. त्याचबरोबर लग्नस्थानाचे अधिपती बुधदेव आहेत, जे गुरुदेवांच्या राशीतनं गोचर करतात आणि गुरुदेवांची रास तुमच्या सप्तम स्थानात आहे. मग सप्तम स्थानाचे ते फळ देणार, निश्चित देणार. काय देऊ शकतील तर तुमच्या जोडीदारासोबत वार्तालाप करताना किंवा एखाद्या विषयावरती निर्णय घेताना, विचार मंथन करताना नक्कीच तुम्हाला अपशब्द जाण्याची किंवा त्यांचं मन दुखावण्याची वारंवार वेळ ते आणतील, तर तुम्ही काळजी घ्यायची आहे. तुमच्या सहवासात राहणारा तुमचा जोडीदार याचं मन न दुखावता एखादा महत्त्वपूर्ण निर्णय त्यांना सांगणं, त्यांच्यासोबत त्या विषयावरती चर्चा करणं, या दोन्ही गोष्टींचा संगम तुम्हाला या महिन्यात बॅलन्स करायचा आहे. म्हणजेच तुमचं वैवाहिक सौख्य कुठल्याही प्रकारचं दुष्परिणामात्मक होणार नाही. तुम्ही एकमेकांना साथ सोबत करून पुढील जीवनाचा आनंद घेऊ शकणार आहात. आता आपण उपासनेकडे वळूयात. बुधदेवांची उपासना तुम्ही काय कराल? दर बुधवारी नवग्रह मंदिरात जाऊन बुधदेवांचं दर्शन घेणं, त्याचबरोबर राहुदेवांचं दर्शन घेणं, या दोन गोष्टी करा. तुमच्यासाठी त्या अतिशय उत्तम राहतील. याचबरोबर रीम बुधाय नमः रीम राहवे नमः या मंत्राचं पठण करा. 27 वेळा, 108 वेळा तुम्ही करू शकता. दिवसभरामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी नामस्मरण करा. नक्कीच बुधदेवांची कृपा होऊ शकते आणि त्यांचे काहीसे अल्प प्रमाणातील जे अशुभ परिणाम मी तुम्हाला सांगितले ते तुम्हाला जाणवणार नाहीत. दहाव्या घरातनं बुध राहूचं गोचर होणं म्हणजे तुमचे दशमेश म्हणजे तुमचं कार्यक्षेत्र, कार्यक्षेत्रामध्ये बारीक बारीक चुका तुम्हाला प्रकर्षाने दिसून येतील. त्यावरती कार्य तुम्हाला करावं लागणार आहे. त्या गोष्टींमध्ये तुम्हाला फ्रस्ट्रेशन येणार आहे किंवा तुम्हाला त्या गोष्टी लवकर लक्षात न आल्यामुळे तुम्हाला चिडचिड होऊ शकते की इतके दिवस ही गोष्ट मला का समजली नाही, असेही काहीसे परिणाम होऊ शकतात. त्यामुळं आपलं कार्यक्षेत्र आहे, त्यामध्ये आपण काम करतो. आपले एम्प्लॉईजला आपल्याकडनं कुठल्याही प्रकारचे दुष्परिणामात्मक फळ किंवा दुष्परिणामात्मक अपशब्द जाणार नाही. त्यांच्याकडनं योग्यरित्या व्यवस्थितरित्या ते काम करून घेऊन पुन्हा ते काम व्यवस्थित सुरळीत चालू करून देणं ही जबाबदारी तुमची आहे आणि ती तुम्ही उत्कृष्ट प्रकारे करू शकता. पण राहूयुक्त बुधदेवांमुळे ते करणं फारसं शक्य होईल असं वाटत नाही. म्हणून मी तुम्हाला उपासना सुचवलेली आहे. निश्चित करा, या उपासनेचे तुम्हाला मोठे शुभ परिणामकारक फळ प्राप्त होऊ शकते. तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये बुधदेव आणि राहुदेव युतीमध्ये असतील, कोणत्याही स्थानात असतील आणि आता गोचरीचे बुधदेव राहुदेव मीन राशीत आहेत, तर याचे काय परिणाम प्राप्त होऊ शकतात, तुम्हाला त्याचा काही त्रास होऊ शकतो का, हे जाणून घ्यायचंय. नक्की मला संपर्क करा, त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.